नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण गुरुपौर्णिमा विशेष मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव अथर्व. आज आपण या ठिकाणी गुरुपौर्णिमानिमित्त सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. आपल्या सर्वांच्या जीवनातील गुरुचे स्थान हे खूप महत्त्वाचे आहे. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वराचे स्थान दिलेले आहे, कारण गुरु आपल्याला अनमोल जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असेही म्हटले जाते. या ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडविले त्या गुरुप्रती आदर, कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा होय. आई वडील पंख देतात आणि त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. भविष्यातील एक चांगला नागरिक घडवण्यासाठी बालकांच्या बालमनावर गुरुजनांचाच प्रभाव असतो. गुरु हे आपल्या शिष्याला योग्य दिशा दाखवतात, जीवनात अभिमानाने जगायला, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवतात. अशा प्रत्येकाचा मी ऋणी आहे ज्यांनी मला घडवलं आहे. शेवटी मी इतकेच म्हणू इच्छितो की गुरु शिष्याचे जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते. गुरुला झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे, झुकून नमन करतात सारे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. धन्यवाद. आज आपण गुरुपौर्णिमानिमित्त छोटेसे सुंदर असे मराठी भाषण पाहिलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.